देशात आज फॅसिझमचे प्रस्थ वाढत आहे. लातुरात संत रविदास महाराज यांच्या जयंती सोहळ्यात ज्येष्ठ विचारवंत नागोराव कुंभार यांचा इशारा. आपल्यासमोर आज फॅसिझमचे प्रस्थ वाढण्याची भीती आहे. भारतीय संविधान आणि लोकशाहीवर अप्रत्यक्षपणे हल्ले होत आहेत. या सगळ्याचा परिणाम बहुजन समाज परत गुलामीत जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत लेखक नागोराव कुंभार यांनी लातूर येथे केले. येथील तहसील कार्यालयासमोरील संत रविदास चौकात संत गुरु रविदास, छत्रपती शिवाजी महाराज आणि संत सेवालाल महाराज संयुक्त सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने G24 आयोजित संत रविदास महाराज जयंती सोहळ्यात प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. यावेळी ज्येष्ठ विचारवंत प्राचार्य सोमनाथ रोडे, प्राचार्य निटुरकर, प्राध्यापक सुधीर अनवले, रामराजे आत्राम, प्राध्यापक हर्षवर्धन कोल्हापुरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संत रविदास व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्राचार्य सोमनाथ रोडे म्हणाले, सध्या देशामध्ये अभिव्यक्तीसह सर्वच स्वातंत्र्याची गळचेपी करण्याचे काम होत आहे. त्यामुळं संत रविदास महाराज यांच्या सामाजिक समतेचा विचाराची प्रेरणा घेऊन गाव, तांडा, वस्त्यातून जनजागृतीचे काम मोठ्या प्रमाणात झाले पाहिजे, असे आवाहनही त्यांनी केले. G24 या सामाजिक मंचच्या वतीने महापुरुषाचे जयंती सोहळे सर्वसमावेशक आणि वैचारिक प्रबोधनाचे कार्यक्रम आयोजित करून केले जात आहेत. हे अत्यंत कौतुकास्पद आहे. कृतिशील संत रविदास यांचे संबंध देशाच्या सामाजिक बांधणीत मोठे योगदान आहे. देशाचे ऐक्य टिकवण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. भारतीय संविधानाच्या रचनेला अभिप्रेत असलेले कार्य संतांनी अगोदरच करून ठेवलेले आहे. त्यामुळं संविधान रुजण्याची प्रक्रिया सुलभ होऊ शकली, असे प्राचार्य रोडे यांनी सांगितले. यावेळी प्राध्यापक शेषराव हलगरकर यांनीही आपले विचार मांडले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन नरसिंग घोडके यांनी केले, तर UD Gaikwad यांनी आभार मानले. या प्रसंगी संत गुरु रविदास, छत्रपती शिवाजी महाराज व संत सेवालाल महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्राध्यापक हर्षवर्धन कोल्हापुरे, सचिव नरसिंग घोडके, इंजिनियर श्रीधर शेवाळे, सुभाष सूर्यवंशी व इतर पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
आपल्यासमोर जी काही संकट उभा राहिली, ते एका अर्थानं फॅसिझम चोर वाटेनं नव्हे तर अतिशय उघड पद्धतीनं फॅसिझमचं आज देशामध्ये प्रस्थ वाढण्याची शक्यता आहे. भारतीय संविधान आणि भारतीय लोकशाही यावर जे काही अप्रत्यक्षपणे हल्ले चालू आहेत आणि या सगळ्यांचा परिणाम बहुजन समाज हा परत एकदा गतकालातील दास्याकडे जाणार की काय अशा स्वरूपाची शंका आज संवेदनशील विवेकशील माणसाच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून आपण सगळे मतभेद विसरून, मनभेद विसरून आपण या मूल्यांसाठी, या तत्वासाठी आपण संघटितपणे काम करणं हे खरं या महापुरुषांना दिलेलं अभिवादन ठरेल असं मला वाटतं.
रविदासाने खऱ्या अर्थानं सामाजिक घुसळण करण्यामध्ये जे मोलाचं योगदान दिलेलं आहे ते अतिशय मोलाचं अशा पद्धतीचे योगदान आहे. आपल्याकडं रविदासाचा तेवढा परिचय नाही, परंतु आपण या पद्धतीनं आता सार्वजनिक जयंतीच्या निमित्तानं संत सेवालाल असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, संत रविदास असतील, या सर्वांच्या सार्वजनिक जयंतीमधून संत रविदासानं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या एकूण बांधणीमध्ये जे अतिशय मोलाचं काम केलेलं आहे ते काम, तो धागा अधिक घट्ट झाला पाहिजे, तो अधिक पिळदार झाला पाहिजे, तो धागा तुटता कामा नये, ही जबाबदारी आपल्यावर आहे.